नमस्कार आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा कुणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का रे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्ते वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून मोहल्या मोहल्यांमधून हिंडत आहे जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची नाही ला। लाचार आता पार थकून गेलोय रे पुन्हा सांगतो या बोलल्यांच्या मतांवरती औरंग्या थडग्यावरती मुजरा घालून आता मला हवंय मुख्यमंत्री पद माझ्या अधू बाळासाठी त्याच्या बॉलिवूडच्या दोस्तांसाठी तेजसच्या पार्ट्यांसाठी इथं तुझी जबाबदारी आहे आणि एक हेलिकॉप्टर हवंय फोटोग्राफी करण्यासाठी हिंदुत्व नको बाळासाहेबांचे विचारही नको अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको साहेब थांबा थांबा थांब पिपासू पाू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा